महाराष्ट्रात 40 जागांवर लक्ष ठेवून असलेल्या भाजपला लोकसभेचं मैदान मारायचं असेल तर राज्यातल्या बहुसंख्य असणाऱ्या obc समाजाला सोबत घेणंही गरजेचं आहे. हेच ओळखून भाजप 80च्या दशकातला madhav फॉर्म्युला आणणार असल्याची चर्चा आहे. बंड, सत्तांतर या दरम्यान मराठा आरक्षणाच्या आंदोलनावरून रंगलेला वाद या सगळ्यात भाजप पुन्हा एकदा obc समाजाच्या मतांचं ध्रुवीकरण करण्याच्या प्रयत्नात आहे. Mali, Dhangar, Vanjari या समाजाची मोठ बांधण्यात भाजप आणि परिणामी महायुती यशस्वी होईल का? आगामी लोकसभा निवडणुकात भाजपचा madhav फॉर्म्युला गेम चेंजर ठरणार का? जाणून घेऊयात या व्हिडिओतून. पण सगळ्यात आधी madhav फॉर्म्युला काय आहे ते जाणून घेऊ. madhav म्हणजेच Mali, Dhangar आणि Vanjari obc समुदायातल्या या प्रबळ जाती आहेत. भाजप पक्षाचा सुरुवातीचा काळ पाहिला तर भाजप हा विशिष्ट जातीपुरता मर्यादित पक्ष होता. अगदी शेटजी भटजीचा पक्ष असा शिक्काही भाजपवर होता. पण हा शिक्का पुसण्याचा प्रयत्न madhav फॉर्म्युलातून करण्यात आला. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वसंतराव भागवतांनी राज्यात madhav पॅटर्नसाठी पुढाकार घेतला होता. वसंतराव भागवतांनी भाजपचा चेहरा बदलण्यासाठी madhav फॉर्म्युला आणला. त्यासाठी त्यांना गोपीनाथ मुंडे, प्रमोद महाजन, पांडुरंग फुंडकर आणि महादेव शिवणकर यांच्यासह इतर नेत्यांची साथ लाभली. गोपीनाथ मुंडे, अण्णा डांगे आणि ना स फरांदे हा भाजपचा पहिला madhav पॅटर्न होता आणि येत्या निवडणुकात madhav फॉर्म्युला वापरून महायुती 3 जागांवर गेम चेंजर ठरू शकते आणि याचा फायदा मात्र अनेक मतदारसंघात होऊ शकतो. आता या यादीत पहिला मतदारसंघ आहे तो बीडचा. अनेकदा पंकजा मुंडेंना डावलल्यानंतर भाजपनं त्यांना बीडमधून अखेर उमेदवारी जाहीर केली. Vanjari समाजाचं एक हाती नेतृत्व करणाऱ्या गोपीनाथ मुंडेंचा राजकीय वारसा pankaja munde पुढे चालवतात. Vanjari समाज मोठ्या प्रमाणात पंकजा मुंडेंच्या पाठीशी आहे. शिवाय धनंजय मुंडे ही महायुतीत असल्यानं ही एकत्रित ताकद त्यांच्यासाठी फायद्याची आहे. पंकजा मुंडेंना सातत्यानं डावललं जात असल्यानं नाराज असलेला Vanjari समाज त्यांच्या उमेदवारीमुळे भाजपच्या जवळ आलाय आणि याचा फायदा लोकसभा निवडणुकीत दिसू शकतो. आता Vanjari मतांप्रमाणे Dhangar समाजाला आपल्याकडे वळवण्याचं कामही महायुतीकडून सुरू आहे. महायुतीवर नाराज असलेल्या महादेव जानकरांची मनधरणी करून त्यांना परभणीतून उमेदवारी जाहीर करण्यात आली. आता महादेव जानकर हे स्वतः Dhangar समाजातून येतात. Dhangar आरक्षणासाठी त्यांचं योगदानही मोठं आहे. परभणीत जवळपास 3 लाख Dhangar मत आहेत अशी आकडेवारी आहे. त्यामुळे परभणीत जानकरांचा विजय सोपा मानला जातोय. त्यात अजितदादांनी त्यांच्या कोट्यातली परभणीची जागा जानकरांना देऊन बारामतीतल्या Dhangar मतांची बेगमी केली आहे. बारामतीत मोठ्या प्रमाणात Dhangar मतदार आहे. जानकरांना राष्ट्रवादीनं जागा सोडून बारामतीत जानकर मदत करतील असं गणित अजित पवारांनी मांडलं. तर दुसरीकडे माढ्यात निंबाळकरांना मोहिते आणि रामराजेंचा विरोध आहे. तेव्हा या पट्ट्यात जानकरांची मोठी ताकद आहे आणि तीच ताकद आता भाजपच्या पाठीशी उभी राहील. एकूणच काय तर जानकरांच्या उमेदवारीनं महायुती 3 मतदारसंघात आपले पाय घट्ट रोवू पाहतीये आणि जरी आता chhagan bhujbalांना उमेदवारी जाहीर झाली तर लोकसभेच्या रिंगणात महायुतीचा madhav फॉर्म्युला पूर्ण होऊ शकतो. कारण नाशिक लोकसभा मतदारसंघातून छगन भुजबळांना उमेदवारी मिळू शकते अशी चर्चा आहे.
छगन भुजबळ mali आहेत आणि महायुतीकडून mali समाजाचा उमेदवार दिल्यास madhav फॉर्म्युला सक्रिय होईल आणि त्याचा फायदा महायुतीला इतर मतदारसंघांमध्ये करून घेता येणार आहे. त्यासाठी छगन भुजबळ यांच्या उमेदवारीसाठी महायुतीकडून प्रयत्न सुरू आहेत. मराठा विरुद्ध obc वादात छगन भुजबळांनी आक्रमकपणे obc समाजाची बाजू मांडली आणि obc नेता या भुजबळांच्या प्रतिमेचा फायदा महायुतीला होणार हे निश्चित. परिणामी भुजबळांना उमेदवारी देण्याबाबत भाजपचं केंद्रीय नेतृत्वही आग्रही असल्याचं म्हणलं जातंय. पण आता छगन भुजबळ, mahadev jankar आणि pankaja munde यांच्या माध्यमातून madhav पॅटर्न महायुतीसाठी कितपत फायद्याचा ठरेल हाही प्रश्न आहे. आता obc हा भाजपचा परंपरागत मतदार राहिलाय. आपली सगळ्यात मोठी वोट बँक स्ट्रॉंग कशी होईल यावर भाजपचा भर असल्याचं पाहायला मिळतं. त्याचाच एक भाग म्हणजे भागवत कराडांना केंद्रात मंत्रीपद दिलं, राज्यात obc नेते अतुल सावेंना मंत्रीपद दिलं, तर भाजपचं प्रदेशाध्यक्षपद हे चंद्रशेखर बावनकुळेंना दिलं. madhav अर्थात mali, Dhangar आणि vanjari obc समुदायातील या जातींना आपल्याकडे वळतं करून राज्यात सत्ता आणायची अशी भाजपची खेळी आहे. अहमदनगरचं नामांतर करून अहिल्यानगर करणं हा त्याच खेळीचा एक भाग असल्याचंही सांगितलं जातं. अनेक मतदारसंघात या समाजाची निर्णायक ताकद आहे. भाजपनं madhav फॉर्म्युलाचा वापर करून 2014च्या निवडणुकीत विजयाला जवळ केलं होतं आणि यंदाही हेच धोरण वापरून लोकसभेचं मैदान मारण्याची रणनीती भाजपची असू शकते. शिवाय यंदा भाजप, शिंदेची shivsena आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीची एकत्रित ताकद असल्यानं महायुतीला याचा फायदा होऊ शकतो. पण येत्या लोकसभा निवडणुकीत भाजपला परिणामी महायुतीला madhav फॉर्म्युलाचा फायदा होईल असं आपल्याला वाटतं का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी times of democracy च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.